गेल्या विधानसभेमध्ये कोपरगावचा पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात गाजला होता. कोपरगाव शहराला कमीत कमी दिवसाआड पाणीपुरवठा व्हावा यासाठी नवीन पाणी साठवण तलाव व्हावे या मागणीकरिता कोपरगावात पाणी संघर्ष समिती स्थापन करण्यात आली होती. यामध्ये सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रशासनाला पाणी प्रश्नाचे गांभीर्य कळावे यासाठी गेल्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार देखील टाकण्यात आला होता. त्यावेळेस अनेक नागरिकांनी लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार देखील टाकला होता. यामध्ये माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांची महत्त्वाची भूमिका होती. त्या लोकसभेनंतर विधानसभा निवडणूक जाहीर झाली. त्या निवडणुकीत कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न फार गाजला होता. याप्रसंगी मंगेश पाटील यांनी शहराचा पाणी प्रश्न गंभीर असून यामुळे शहराची बाजारपेठ ओस पडली असून अनेक नागरिक शहर सोडून बाहेरगावी देखील निघून गेले आहेत. पाणी प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी मागणी माजी केंद्रीय मंत्री पद्मभूषण शरद पवार यांच्याकडे केली होती. त्यांनी पाणी प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिल्यानंतर पाटील यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश देखील केला होता. विधानसभा निवडणूक संपल्यानंतर आमदार आशुतोष काळे यांनी पाच नंबर तलावाला मंजुरी आणून सुमारे सव्वाशे कोटी रुपयांचा निधी देखील मिळवला आणि त्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येऊन आज काम जवळपास अंतिम टप्प्यामध्ये येत आहे. येसगाव येथील पाच नंबर साठवण तलावाच्या चारही बाजूला काँक्रिटीकरणाची भिंत उभी झाली आहे, परंतु तळामध्ये मातीची भर आणि प्लास्टिकचा कागद टाकून ते काम पूर्णत्वास नेत आहेत. या प्रकरणी काँक्रिटीकरण तळात का केलं नाही याचा खुलासा जनतेला नगरपालिकेनं दिला पाहिजे. दुसऱ्या ठिकाणाहून पाणी या तळ्यामध्ये खालून सध्या येत आहे. जर पाणी आत येत असेल तर निश्चित पाच नंबरचे तळे पूर्ण भरल्यानंतर पाणी गळती होऊ शकते. त्या खडीवर प्लास्टिकचा कागद टाकून वर त्यावर परत मातीचा मोठा थर दिला आहे. तर काही भागामध्ये बारीक खडीमुळे कागद फाटेल म्हणून काही भागामध्ये बारीक खडी वाळू न टाकता पूर्ण मातीचाच लेअर दिलेला आहे. आधीच कोपरगावकर गढूळ आणि अस्वच्छ पाण्यासाठी पाच दिवसाआड आणि आठवड्यातून एकदा तर पंधरा दिवसातून एकदा तर पंचवीस दिवसांमधून एकदा पाणी त्रास होत आहे. यासाठी खालच्या तळाला काँक्रिटीकरण करणं गरजेचं होतं. असं न करता कागद टाकायचा हे कोणत्या आधारे नगरपालिकेनं ठरवलंय? कारण यामध्ये मत्स्य व्यवसाय ही नगरपालिका करायला देते आणि जर त्यात खेकडे असेल तर ते खेकडे मातीमधून तो प्लास्टिकचा कागद सहज कुरतडतील आणि यामुळे पाणी पूर्वीप्रमाणे इतरत्र जायची भीती आहे. तर यावर लवकरात लवकर योग्य तो खुलासा आणि कारवाई करावी अशी मागणी माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी नगरपालिकेकडे केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.